नमस्कार, आज आपण बनवणार आहोत नागवेलीच्या पानाचे मोदक. त्यासाठी सर्वप्रथम मी 5-6 नागवेलीचे पानं घेतलेले, ते स्वच्छ धुतलेले. आता त्याचे देठ काढून ते मिक्सर
चिरून टाकायचे मिक्सरमध्ये.
त्याच्यामध्ये थोडंसं आपण दूध टाकणार आहोत आणि 1-2 चमचे साखर टाकते मी. मी कंडेन्स मिल्कऐवजी दूध आणि साखर घेतले. फूड कलर टाकला आहे, ग्रीन कलर. आता त्याची आपण पेस्ट करून घेऊया. ही बघा, त्याची पेस्ट झालेली आहे पानांची. आता
1 चमचा तूप टाकलं आहे.
1 वाटी डेसिकेटेड कोकोनट, ते असं थोडंसं परतून घेऊ. त्यात मी 1 पुडी मिल्क पावडर टाकते.
हे बघा, हळूहळू त्याचा रंग चेंज होतोय आता.
आणि त्याच्यात हे आपलं जे पानाचं मिश्रण केलेलं आहे मिक्सरमधलं ते टाकलं आहे. हे बघा, मिश्रणाचा असा गोळा तयार व्हायला लागला आहे घट्टसं. आता हे गॅस बंद करून आपण मोदकाचं सारण करू. मोदकाच्या आतलं स्टफिंग म्हणजे सारण करण्यासाठी मी गुलकंद घेतला आहे, त्याच्यात आवडीनुसार काजू बदामचे तुकडे टाकले, बडीशेप, हे टुटी फ्रुटी आणि डेसिकेटेड कोकोनट 1 चमचा. आता हे सगळं सारण एकजीव करून घेऊ. हे बघा, हे सारणमधलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता मोदकाच्या साच्याला मी थोडंसं तूप लावून घेते. त्याच्यात हे जे मोदकाचं आपण वरचं आवरणासाठी पानाचं जे केलं आहे ते भरते. मध्ये थोडीशी अशी गॅप ठेवायचे, थोडंसं असं गोल करून, कारण की आपल्याला ते सारण भरायचं आहे. हे बघा, हे मधलं जे मी गुलकंदचं सारण केलं आहे ते थोडंसं घेतलं आहे, ते आता मध्ये टाकलं आहे. त्याच्यावर आता
अगदी अलगद हाताने असा हळूवार काढून घ्यायचा. हे बघा, तयार झाला सुंदर असा आपला छान पानाचा मोदक. किती सुंदर दिसतोय बघा. असे मी अजूनही केलेले ते तुम्हाला दाखवते. हे बघा. प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.